श्री क्षेत्र नृसिंहवाडीत दर्शनासाठी भाविक दाखल. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नियमांचं काटेकोरपणे पालन. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी लॉकडाऊन काळात गेले 8 महिने बंद असलेली राज्यातील मंदिरं दिवाळी पाडव्यापासून खुली करण्यास परवानगी दिल्यानं महाराष्ट्रासह अनेक राज्यात दत्ताची राजधानी म्हणून सुप्रसिद्ध असलेलं श्री क्षेत्र नृसिंहवाडी पहिल्या दिवशी दर्शनासाठी भाविकांनी खूप गर्दी केली होती. त्यामुळे नृसिंहवाडीमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. 8 महिन्यानंतर मंदिरं खुली झाली असल्यानं व नियमांचं काटेकोरपणे पालन करण्यात येत आहे. येथील देवस्थान प्रशासनानं कंबर कसली असून मंदिराच्या प्रवेशमार्गात थर्मल टेस्ट, सॅनिटायझर याची सोय केली आहे. मास्कचा वापर व सोशल डिस्टन्स यासाठी सुरक्षा कवर रक्षक, स्वयंसेवक, डिजिटल फलक, ध्वनिक्षेपक यंत्रणा, CCTV camera, बॅरिकेटिंग, एकेरी मार्ग आदींची व्यवस्था केली आहे. येथील व्यापारी पेठ देखील भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज झाली असून व्यापाऱ्यांनी आपली दुकानं आकर्षक सजवली आहेत व कोरोनापासून सुरक्षिततेसाठी योग्य ती खबरदारी घेतली आहे. दरम्यान दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचा भाविकांनी काटेकोरपणे पालन करून कोरोना महामारीपासून बचाव करावा, असं आवाहन येथील दत्त देवस्थानचे अध्यक्ष अशोक पुजारी, सचिव गोपाळ पुजारी यांनी केलं आहे. विजय सूर्यवंशी, KWD News, Nrusinhwadi.
Naren मंडल आणि माझी पत्नी, आम्ही जयसिंगपूरवरून इथे आलो. मागच्या 8 महिन्यापासून मंदिर देऊळ सगळे बंद होते. एकदम आम्ही त्रासून गेलो असं वाटतंय. आणि आज म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही असंच आलो. म्हणजे एक थोडंसं फक्त न्यूज ऐकायला आलं होतं की आजपासून मंदिर सुरू होणार आहे आणि दिवाळीनंतर खूप सुंदर म्हणजे सुरुवात झाला. आम्ही आलो आणि मंदिर
दत्त महाराजांच्या कृपेने गेले 8 महिने नृसिंहवाडी ही व्यापारपेठ बंद होती आणि व्यापारपेठ या अध्यक्ष या नात्याने मी आज सांगतो की आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर नृसिंहवाडी आज खुली झालेली आहे आणि सर्व दुकानदार, व्यापारी वर्ग, भक्तजन यांना आज आनंदाचा क्षण जवळजवळ त्यांनी या दीपावली पाडव्याच्या निमित्ताने सर्वांनी व्यक्त केलेला आहे. आणि अशा या वेळेला नृसिंहवाडी उघडी झाल्यामुळं गेले 8 महिने जे नुकसान झालं आहे ते दत्त महाराजांच्या आशीर्वादानं भरून निघाले, हीच आपल्याला प्रार्थना करतो दत्तचरणी आणि थांबतो.